नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत जगातील सर्वात श्रीमंत देश, ज्यांची संपत्ती केवळ त्यांच्या जी डी पी किंवा आर्थिक स्थितीनेच नव्हे तर त्यांच्या जीवनमानानेही जगभर प्रसिद्ध आहे. चला तर मग सुरुवात करूया. नंबर दहा, ऑस्ट्रेलिया. दहाव्या स्थानावर आहे ऑस्ट्रेलिया. नैसर्गिक संसाधनांनी समृद्ध असलेल्या या देशाचा जी डी पी एक पॉईंट सात ट्रिलियन आहे. ऑस्ट्रेलिया उच्च शिक्षण, जीवनशैली आणि सुंदर निसर्गासाठी ओळखला जातो. नंबर नऊ, कॅनडा. कॅनडा नवव्या स्थानावर आहे. दोन पॉईंट दोन ट्रिलियन जी डी पी असलेल्या या देशाचा उल्लेख प्रचंड नैसर्गिक संपत्ती आणि तंत्रज्ञानाच्या विकासासाठी केला जातो. नंबर आठ, इटली. आठव्या स्थानावर आहे इटली. फॅशन, कला आणि खाद्य संस्कृतीसाठी प्रसिद्ध असलेल्या या देशाचा जी डी पी दोन पॉईंट चार ट्रिलियन आहे. नंबर सात, भारत. आठव्या स्थानावर आपला भारत आहे. तीन पॉईंट नऊ ट्रिलियन जी डी पी असलेला भारत त्यांच्या प्रचंड लोकसंख्येचा आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातील यशाचा परिणाम आहे. नंबर सहा, फ्रान्स. सहाव्या स्थानावर आहे फ्रान्स. चार पॉईंट दोन ट्रिलियन जी डी पी असलेला हा देश फॅशन, पर्यटन आणि वाईनसाठी प्रसिद्ध आहे. नंबर पाच, युनायटेड किंगडम. पाचव्या स्थानावर आहे युनायटेड किंगडम. चार पॉईंट आठ ट्रिलियन जी डी पी असलेल्या या देशाचा इतिहास आणि संस्कृती खूप समृद्ध आहे. नंबर चार, जर्मनी. चौथ्या स्थानावर आहे जर्मनी. पाच पॉईंट दोन ट्रिलियन जी डी पी आणि मजबूत औद्योगिक क्षेत्रामुळे हा देश युरोपचा आर्थिक केंद्रबिंदू आहे. नंबर तीन, जपान. तिसऱ्या स्थानावर आहे जपान. पाच पॉईंट आठ ट्रिलियन जी डी पी असलेल्या या देशाने तंत्रज्ञान आणि नवकल्पनांमध्ये मोठी प्रगती केलेली आहे. नंबर दोन, चीन. दुसऱ्या स्थानावर आहे चीन. सतरा पॉईंट आठ ट्रिलियन जी डी पी असलेला हा देश उत्पादन क्षमता आणि व्यापारासाठी जगभर प्रसिद्ध आहे. नंबर एक, युनायटेड स्टेट्स. आणि आपल्या स्थानावर आहे युनायटेड स्टेट्स. पंचवीस ट्रिलियन जी डी पी असलेला हा देश तंत्रज्ञान आणि शिक्षण आणि जागतिक व्यापारासाठी आघाडीवर आहे. तर मित्रांनो, हे होते जगातील सर्वात श्रीमंत दहा देश. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तुमचे मत कमेंटमध्ये सांगा आणि असेच आणखी ज्ञानवर्धक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.